प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय याचा प्रत्यय Parbhani त येतोय. इथे hiv बाधित मुलांसाठी नारी विकास मंडळातर्फे जीवनरेखा बालगृह हे चालवलं जातं, पण मुलांसाठी असलेल्या जेवणावर संस्था चालकच डल्ला मारत असल्याचं आता उघड झालंय आणि म्हणूनच या सगळ्या मुलांची अक्षरशः उपासमार होते. बघूयात याच संदर्भातला हा एक रिपोर्ट.
नारी विकास महिला मंडळाच्या जीवनरेखा बालगृहात अठरा hiv बाधित मुलं राहत होती. त्यातल्या पाच जणांचा मृत्यू झालाय. सध्या संस्थेतल्या तेरा मुलांना कित्येक महिन्यांपासून फक्त एक वेळचं जेवण मिळतंय. भूक लागल्याचं सांगितलं तर जेवणाऐवजी मार मिळतो.
सकाळी जेवणच नाही, फक्त ते पानसट दूध यायलं, ते बी अर्धा अर्धा कपच आहे. तर जेवणाचाच काही विचारत नाही, ते स्वतःच उपास. आमचे नाव घेऊन घेऊन दुकानावरून त्यांच्या लेकरा बाळाला चकल्या घ्या.
आम्हाला तिथे जेवण भेटत नाही, काय नाही टायमा टायमाला आणि सर काय लक्ष देत नाहीत. बारा बारा वाजेपर्यंत येत नाहीत घरी. नाश्ता टायमाला भेटत नाही. सकाळी सर पण येत नाहीत लवकर, काय नाही.
एड्सग्रस्त मुलांची संस्था चालवण्यासाठी शासनाकडून अनुदान मिळतं. प्रत्येक मुलामागं महिन्याला एक हजार एकशे चाळीस रुपये मिळतात. अंत्योदय योजनेतून प्रत्येक मुलामागं पस्तीस किलो गहू आणि तांदूळ पुरवला जातो. पण हे धान्य परस्पर विकलं जातं. इतकंच नव्हे तर संस्थेशी संबंध नसलेल्या व्यक्तींच्या नावानं निधी उकळल्याचे प्रकारही संस्था चालकांनी केलेत.
पाठीमागच्या चार महिन्यापासून तिथं मुलांची फार बिकट अवस्था झालेली आहे. मुलांना बेसिक त्यांचा अन्नाचा जो प्रश्न आहे, दुपारी चार चार वाजेपर्यंत मुलं उपाशी राहतात. त्यांना पोषक आहार, दूध, नाश्ता असो किंवा जेवण असो, हे पण प्रॉपरली मिळत नाही.
जिल्हा महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांनी बालगृहाची पाहणी केली तेव्हा मुलांना सुविधा मिळत नसल्याचं त्यांनाही दिसून आलं.
काल तपासणी केली असता तिथं खूप काही हजर नव्हते आणि मुलांना सकाळी नाश्ता दिला पाहिजे, दुपारी जेवण द्यायला पाहिजे. मुलांना कमी कमी aids मुलांना चार वेळेस तरी त्यांना थोडं थोडं जेवण व्यवस्थित द्यायला पाहिजे.
मग ते मिळते का त्यांना तिथं?
तिथे मिळत नाही एवढं जेवण व्यवस्थित.
संस्था चालकांनी मात्र हे गैरव्यवहाराचे आरोप फेटाळून लावले.
ह्या आरोपात काही तथ्य नाही. आम्ही जे माहितीच्या अधिकारात जे मागितलं होतं ते आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यात कोणताही असा गैरव्यवहार झालेला नाही. ह्याबद्दल मी सगळी माहिती माहितीच्या अधिकारांतर्गत सगळी माहिती दिलेली आहे.
hiv बाधित लहानग्यांना सरकारकडून मिळणाऱ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचू न देता स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्या Parbhani तल्या या दोषी संचालकांविरुद्ध कठोरात कठोर कारवाईची मागणी होते. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश चोपडेसह पंकज क्षीरसागर, I B N Lokmat, Parbhani.
यानंतर बघूया इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण.